Mahableshwar येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी महाबळेश्वर येथे आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्यास विविध संघटनेचे कार्यकर्ते, पक्षांचे पदाधिकारी, मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्यास समता सैनिकांनी मानवंदना दिली. पेटीट लायब्ररी येथे बालाजी ब्लड बँक व माजी नगरसेवक कुमारभाऊ शिंदे तसेच नवतरुण बौद्ध मंडळ महाबळेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्षा स्वप्नालीताई शिंदे, माजी नगराध्यक्ष युसुफभाई शेख तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच सकाळी ऋषिकेश वायदंडे, कामगार जिल्हा अध्यक्ष DPI पक्षातर्फे व सनी ननावरे इतर पदाधिकारी यांच्यातर्फे भीमसैनिकांना अल्पोपहार प्रदान करण्यात आला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक महात्मा फुल्यांचा, सत्यशोधक महात्मा फुल्यांचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा.
प्रथमतः आज सर्व भारतीयांना मी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आज संपूर्ण महाबळेश्वर तालुक्याच्या वतीनं महाबळेश्वर शहरामध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती अतिशय उत्साहात साजरी होत आहे. खरं म्हटलं तर दरवर्षी महाबळेश्वर शहरामध्ये संपूर्ण महाबळेश्वर तालुक्यातील विविध गावातील सर्व क्षेत्रातील, त्याचबरोबर महाबळेश्वर शहरातील सर्व भीमा अनुयायी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत राहत असतात. तसेच दरवर्षी विविध कार्यक्रमांचं नियोजन या ठिकाणी होत असतं. त्यापैकीच आज या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प देखील आयोजित केलेला आहे. तसंच शाळकरी मुलांचे विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत, त्यांना त्या ठिकाणी बक्षीस वाटपही केलं जातं. खऱ्या अर्थानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर या भारतातील सर्व सामान्य जनतेवर काय अन्याय झाले असते हे सर्वश्रुत आहे, ते काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर बाबासाहेबांनी सर्वांना जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, हा अधिकार तुम्हाला आम्हाला एकत्र ठेवण्यासाठी, त्याचबरोबर भारताची लोकशाही ही अतिशय शक्तिशाली बनवण्यासाठीचा फार मोठा अधिकार सर्वसामान्यांना त्यांनी दिलेला आहे. हे खरं म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे उपकार संपूर्ण मानवजातीवर आहेत, हे कोणीही एका समाजावर नाहीत. आणि अशा महामानवाला या ठिकाणी आज मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भीमा अनुयायांनी त्याचबरोबर बाबासाहेबांच्या विचारानं प्रेरित झाल्या सर्व सर्व धर्मियांनी, त्याचबरोबर <clears throat> Mahableshwar शहरातील फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी देखील या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
S G G 7 7.